नमस्कार, मी Kalpana Gade. कोल्हापूरची जी महादेवी हत्तीणी आहे त्यावरती मी चार ओळी कवितेच्या स्वरूपात लिहिलेल्या आहे आणि मी त्या आता इथे सादर करून दाखवत आहे. मानावं लागेल कोल्हापूरच्या जनतेला, निरोप देते जनता महादेवीला. अनावर झाले अश्रू गावकऱ्यांना, वनताराने आणली खोटी नोटीस, नोटीसमुळे जनता झाली हताश. गावकऱ्यांची एकजूट बाई ती बघून, वनताराचे लोक गेलेत घाबरून. कोल्हापुरात आलेत ते विमानानं, गावकऱ्यांना दिले आमिष कोटीन. मानावं लागेल कोल्हापूरच्या जनतेला. नको आम्हाला बजेट तुमचं कोटीत, हवी आम्हाला मुची माधुरी परत. जनतेने केला अंबानीचा धिक्कार, जीवावर टाकला बाई बहिष्कार. निरोप देता रडतात सारेच लोक, माधुरी त्यांना पाहुनिया झाली या भावुक. जाता जाता माधुरीने केला सलाम, तिला बघून गावकरी झाले तर हैराण. गाव बसला वाट माधुरीची बघत, आमची माधुरी येईल आमच्या गावात परत. मानावे लागेल कोल्हापूरच्या जनतेला.